विधानसभा निवडणुकीत सोलापुरातील सांगोला मतदारसंघात शिवसेनेला धक्का बसला. काय झाडी काय डोंगर फेम शहाजी बापू पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. पराभवानंतर आता पहिल्यांदाच शहाजी बापूंनी कार्यकर्त्यांसमोर भावना व्यक्त केल्या आहेत. शहाजी बापूंना ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बापूंनी भाषणातून संजय राऊतांवर जोरदार टीका केली आहे. तसेच आमदारकीपेक्षा मोठे काहीतरी घेऊन येतो असे विधान देखील त्यांनी केले.
मी अंदाज देतो कमीत कमी 170 आणि जास्तीत जास्त 200 पुढे सुद्धा महायुती गेल्याशिवाय राहायची नाही. मी बोलत आणि संजय राऊत म्हणत होता की 4 दिवस जाईल विषय मिटलेला ना, आम्ही आता सत्तेवर येणार आहे. कुणा कुणाला तुरुंगात टाकाई वाट बघत होतो. काय गड्यानी यादी काढली होती, तो तुरुंगात जाऊन आला 10-15 दिवस म्हणून सगळा maharashtra तुरुंगात गेला पाहिजे चितायला लागला. काय माणसाचं मन तर कसं असतंय. आता ह्या संजय राऊताचं या maharashtra तली जनता कधी काय ऐकणार नाही. लबाड लांड काय म्हणणार, फसवाय नाही, लबाड बोलतोय, काय बी बोलतोय. ह्याला शिंदे साहेब फडणवीस साहेबाचं वाईट बोलल्याशिवाय काय अनगॉड लागत नाही. आणि ह्याला भाकरी जर संध्याकाळी खाया झाली तर आता ह्याला असं करावं लागणार आहे की खोली बंद करून शिंदे साहेबाला थोड्या शिव्या, फडणवीस साहेबाला शिव्या, त्यात एका दिवशी शहाजी बापूला शिव्या देणार, मग म्हणणार बायकोला भूक लागली जरा वाढ आता. त्याशिवाय भूकच लागत नाही. आणि करावं काय, असलाही माणूस आहे. असल्या माणसाचं टीव्हीवर इथनं पुढं काय सुद्धा ऐकायचं नाही. उद्धव ठाकरे बी इथंच येते, संजय राऊत बी इथंच येते. काय कामं नव्हती का दोघांना? त्यांना माहित होती आपलं येत नाही, पण आपले त्याला पाडतंय म्हणून तिकडे त्यांना ह्याला आणायचं कुठं पडलं होतं, मला पाडायचं त्यांना काळजी लागलेली, त्यासाठी आली बिचारी गेली. एकानं हात वर करून खाली केलं, ही बोंगाला तिथं वरडून गेला. आता या संजय राऊताची अवस्था अशी झाली की आता मला वाटतं 2 दिवसात टीव्हीवाली काय त्याची इंटरव्ह्यू जात नाही. आवर्जून सांगतो, खचून जाऊ नका, हरल्याची भावना मनात आणू नका, माझ्या विश्वास ठेवा. एखादी गोष्ट मनात घेतली का मी करत असतो. आमदार पेक्षा जर झनाट मोठं काय घेऊन येणार तर माझं नाव दुसरं. शिंदे साहेबाकडून, फडणवीस साहेबाकडून असं पद तुम्हाला घेऊन येतो, सगळ्याच समाधान.
आणि ज्या रुबाबात 5 वर्ष केली त्या डबल रुबाबात तुम्ही वागायचं नाही. कोण तुम्हाला म्हणजे या ठिकाणी कसं वाटतंय याला, त्याला एक सांगा, 2 महिने थांब, तुला कसं वाटतंय ते तुला नाही जर आठवडाभर घरात काड्या लावायला त्या तो माझ्या या मतदाराला कुणी धक्का लावण्याचा गर्वानं जर प्रयत्न केला, जाहीररित्या इथून सांगतो, हा शिवसैनिक आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा आवडता चेला आहे, हिंदू हृदय सम्राटाचे विचार लोकांनी घेऊन शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जर माझ्या माणसाला कुठं धक्का लागला तर पिसळून उठलून जगणं एका एकाचं मुश्किल करून टाकतं. मला कोण फोन करतंय बापू खचून जाऊ नका. आता काय पत्रकार आहे ते बोलू का नको? अरे तुम्ही भिताडाला खचू नका म्हणा, एखादं पूल बांधलं त्याला खचू नको. जातीवंत ही शिशासारखं पोलाद आहे, पोलाद कसं खचल रे? पोलाद ही पोलादच असतं, ती कधीच खचत नाही, झेजत नाही. ती पाषाणापेक्षाही जड असतं, ताकद. माझं हृदय भगवंताने दिलेलं हृदय, ह्याला दुःख कधी माहीत हृदयाचं कमी नसेल. या निवडणुकीकडे बघत असताना मी माझा पराभव झाला हे बघण्याऐवजी मी मनापासून म्हणत असतो, तो राजाराम पाटील हा शेतकऱ्याचा पोरगा आहे. तुला या तालुक्यातल्या 91,000 जनतेनं मत दिलंय शेतकऱ्या पोटी सुद्धा, ह्याच्यापेक्षा तुझे अजून लायकी पाहिजे काय? माझं मन म्हणून मी आनंद असतो, समाधानी असतो. भरभरून मला जनतेने दिलं, 91,000 लोकांनी मला मत.